इथे मी घेतलेले आहेत 1 कप स्वच्छ चाळून घेतलेले पोहे. आता या पोह्याला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. पोहे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचे आहे आणि हे पोहे 5 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. तर जवळजवळ 5 मिनिट झाले आहेत. इथे आपले पोहे छान भिजले आहेत. आता हे पोहे एका चाळणीवरती काढून घेणार आहोत, म्हणजे यामधले एक्स्ट्राचे पाणी निघून जाईल आणि पोहे एकदम छान मोकळे सुटसुटीत असे होतील. आता हे पोहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. आता ज्या कपाने आपण पोहे घेतलेले होते त्याच कपाने 1 कप रवा घेणार आहोत. जाड किंवा बारीक इथे तुम्ही कुठलाही रवा घेतला तरी सुद्धा चालेल, कारण हा रवा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्याच कपाने अर्धा कप दही घ्यायचे आहे आणि आवश्यकतेनुसार लागेल असे पाणी घालणार आहोत. यासोबतच अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. यामध्येच 2 हिरव्या मिरच्या सुद्धा घालायच्या आहेत. हिरवी मिरचींचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकतात. आता हे सगळे जिन्नस मिक्सरला एकदम स्मूथ असे फिरवून घेऊयात. हे मिक्सरला फिरवून घेत असताना इथे मी अजून पाव कप पाणी घातले होते. जसे की आपले इडलीचे किंवा डोश्याचे बॅटर असते सेम त्या पद्धतीची याची सुद्धा कन्सिस्टन्सी ठेवा. आता यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. तर सगळ्यात अगोदर एक बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहे. एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या घातल्या तरी सुद्धा चालेल. यानंतर इथे मी एक मध्यम आकाराची बारीक कट करून घेतलेली शिमला मिरची घातली आहे. यासोबतच पाव वाटी कोथिंबीर घालणार आहोत. आता हे सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात. भाज्या घातल्यामुळे हा नाश्ता एकदम पौष्टिक असा होतो. सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून झाले की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. यासोबतच पाव चमचा चिली फ्लेक्स घालणार आहोत. चिली फ्लेक्स घालत असताना बेतानेच घाला, कारण आपण सुरुवातीला हिरवी मिरची सुद्धा घातलेली आहे. पुन्हा हे सगळे मिश्रण चांगले एकत्र मिसळून घेऊयात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडायली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता आपण या मिश्रणाचा लगेच नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी बाजूलाच तवा गरम करून घेतला. तवा चांगला गरम झाला की याला अगदी थोडेसे तेल लावणार आहोत आणि जे तयार करून ठेवलेले मिश्रण आहे यामधले 1 ते 1.5 चमचा मिश्रण घेऊन हलक्या हाताने पसरून घ्यायचे आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मिश्रण पसरून झाले की यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आहे, म्हणजे आपला नाश्ता छान शिजला जातो.
2 मिनिट झाले आणि या नाश्त्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी झाली की याला वरच्या बाजूंनी अर्धा चमचा तेल घाला आणि या नाश्त्याची बाजू पलटी करून घ्या. तर इथे आपला एकदम मस्त झटपट असा हा नाश्ता तयार झाला आहे. हा नाश्ता मुलांच्या टिफिनमध्ये दिला तरीसुद्धा चालेल. हा नाश्ता थंड झाला तरीसुद्धा एकदम भारी असा लागतो. अशाच प्रकारे बाकीचा इतर राहिलेला सुद्धा नाश्ता तयार करून घेते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.